नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. बघा, रत्नागिरी जिल्हा शिक्षण विभाग प्राथमिक प्रति गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्यांबाबत. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली धोरण संदर्भीय शासन निर्णय निश्चित कर करण्यात आलेले आहे. त्यानुसार सन दोन हजार तेवीसमध्ये शिक्षक संवर्गास आंतरजिल्हा बदलीसाठी शासनाने विकसित केलेली बदली पोर्टल बारा बारा दोन हजार तेवीस ते सतरा बारा दोन हजार तेवीस या कालावधीत अर्ज करण्यासाठी शिक्षकांना उपलब्ध करून दिलेले आहे. त्या अनुषंगाने शिक्षकांची बदलीसाठी इच्छुक असणाऱ्या शिक्षकांनी सदर पोर्टलवर आंतरजिल्हा बदलीसाठी अर्ज केले आहेत. याद्वारे आपणास कळवण्यात येत आहे की आपल्या गटाकडील जे शिक्षक सदर बदलीसाठी पात्र होतील त्या सर्व शिक्षकांकडून शासनाकडून बदली झाल्याचे आदेश प्राप्त झाल्यानंतर तात्काळ कार्यमुक्त करणे करिता सदर बदली झालेले शिक्षक कोणत्याही राजकीय किंवा अन्य प्रकारच्या कोणत्याही दबाव प्रशासनावर टाकणार नाहीत, अशा आशयाचे शंभर रुपयाचे बंधपत्र सर्व बदलीपात्र शिक्षकांकडून करून घ्यावे. कार्यमुक्त करण्यासाठी जर कोणत्याही शिक्षकांनी राजकीय दबाव आणल्यास महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा जिल्हा सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे सदुसष्टचे नियम सहामधील तरतुदीनुसार संबंधित शिक्षक कारवाई पात्र राहतील. याबाबतीत सर्वस्वी जबाबदार संबंधित गट शिक्षण अधिकारी यांची राहील याची नोंद घ्यावी. रत्नागिरी जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांची रिक्त पदसंख्या विचारात घेता सदर बाब गांभीर्याने घेऊन याबाबत कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा होणार नाही याची सर्व गट शिक्षणाधिकारी यांनी नोंद घ्यावी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.